तर जय महाराष्ट्र सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलो आहे Jogeshwari ईस्टला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ऑपोजिट शॉपला. आपण लास्ट टाईम आलेलो गेल्या वर्षी, तेव्हासुद्धा आपण खूप बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट केलेली की दादा की पुन्हा एकदा जा, काय यावेळी नवीन आहे आणि थोडा प्राईसच्याबद्दल ते बोललेले. तर मी आता पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, इकडे नक्की व्हिजिट करा. प्राईसचं तुम्हाला इकडेच माहिती पडेल सगळं काही. कसं आहे ना, आपण व्हिडिओमध्ये प्राईस सांगू शकत नाही मित्रांनो, कारण का थोडा समजा आपण जसं गणपतींच्या मूर्त्यांचं आपण सांगत नाही कधी प्राईस, तसंच आहे महाराजांच्या मूर्त्यांची प्राईस आपण सांगत नाही कधी मित्रांनो, तर थोडं समजून घ्या. पण पुन्हा एकदा आलो आहे, काय यावेळी नवीन आलं आहे यांच्याकडे, आपण ते पाहण्यासाठी आलेलो आहे. तर खूप छान असं वाटतंय. तुम्हाला दरवेळी बोलतो मित्रांनो की इथे शॉपमध्ये आलो ना, तसं जसं जणू काय म्हणजे महाराजांच्या मंदिरातच आलो आहे असा भास होतो. आणि जिथे नजर जाते ना ज्या शॉपमध्ये मित्रांनो, तिथे बघतो ना महाराजच महाराज, माझ्या पाठी बघू शकता. तर मी फिरतोय बघा, सगळीकडे फक्त महाराजांच्याच गोष्टी आहेत आणि खूप ट्रेंडिंगला बाळूमामांच्या मूर्त्या पण आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत आणि प्रभू श्री रामांच्या आहेत, स्वामींच्या मूर्त्या आहेत आणि बऱ्याचशा आहेत. आणि आता नवीन यांच्याकडे आलेले आहेत मित्रांनो, पुस्तकंसुद्धा आलेले आहेत महाराजांची. तर आणि दोन एक लहान मुलांचे गेम्ससुद्धा आहेत, तर आपण ते सुद्धा पाहूया. आणि झिरो सुद्धा नवीन आलेलं आहे.
आणि बाबा मला एकदा दे ना.
तर हा बघा, हा काय बोलतो,
आम्ही आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचे दुश्मन दाखवतो.
आता नको थांब दाखवतो. ॲक्च्युली ना त्याला तिकडे ते खेळण्यामध्ये ते मोगलांचे सैनिक दिसले, अफजल बोलतोय त्याला, बोलतो घरी घेऊन जा, अफजल मारायचा आहे.
अफजल.
तुम्हाला बोललो ना की हा पण आज माझ्याबरोबर आलाय प्रसन्न. तर व्हिडिओला सुरुवात करतोय.
आणि हा अफजलला ना सगळ्यांनी बघा आणि मारा
कोणाला
अफजल खानाला.
हे थोडंसं हा बोलतो तो घे आणि घरी घेऊन जा. तर मित्रांनो ते काय तर मग मी दाखवतो, व्हिडिओला सुरुवात करतो. पहिली लोकेशन दाखवतो मी डायरेक्ट आहे ना मित्रांनो, सिंगल पासही झालं पण हायवे साईड आहे आपली. आपण तुम्ही जर ट्रेननी आला तर 2 एक 5 मिनटं लागतील तुम्हाला इकडे चालत यायला. आणि सरळ यायचं स्टेशनपासून मित्रांनो, जोगेश्वरी स्टेशनपासून ईस्टला सरळ यायचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हॉस्पिटलच्या ऑपोजिट साईडलाच आहे. लोकेशन दाखवतो एकदा पुन्हा एकदा. चल जावा, पहिले लोकेशन दाखवतो मी. आहे ना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या रुग्णालय आहे, बाळासाहेबांच्या नावावर रुग्णालय आहे, त्याच्या समोरच आहे. फक्त इथे ब्रिजचं काम चालू म्हणून आपल्याला दिसत नाही, पण पलीकडेच शॉप आहे. तर हे बघा ना मित्रांनो, समोर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हॉस्पिटल तुम्हाला दाखवलं मी. हे बघा, त्याच्या ऑपोजिट साईडलाच शिवराय म्हणून शॉप आहे. हे बघा, जाऊ आतमध्ये आपण.
तर मित्रांनो तुम्हाला लोकेशन दाखवले आहे, मी ॲड्रेससुद्धा मेन्शन करतो आणि google लोकेशनसुद्धा मेन्शन करायचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जर जाऊन तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला गुगलवरती येईल मॅपवरती की एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे. तुम्ही जर बाईक आणि कारने आला तर डायरेक्ट हायवेला यायचं, दादरवरनं येताय तुम्ही या बोरिवली विरारवरनं येताय तर तुम्ही कारने आला डायरेक्ट हायवे पकडायचा आपल्याला, वेस्टर्न हायवे. तर जोगेश्वरी मोठा सिग्नललाच आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या. पण एकदा नक्की सांगतो ना मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा. आणि तुम्ही आपल्या लास्ट दोन शॉप होते आपला गणेश गल्ली लालबागमधला आणि एक या शॉपचे आपण दोन व्हिडिओ बनवले, तर तुम्ही छान असा प्रतिसाद दिला मित्रांनो. ते व्हिडिओ आता जे व्हिडिओ आवडले तर नक्की मित्रांनो कमेंटमध्ये मला सांगा की या मूर्त्या मला आता कशा वाटल्या आणि कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय लिहायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी. आणि मूर्त्या देखील कशा आहेत ते सांगा मला आणि प्लीज एकदा लाईक करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर मित्रांनो प्लीज शेअर करा, जेणेकरून आहे ना आपल्या महाराजांच्या मूर्त्यांना घराघरात पोचल्या पाहिजे, जेणेकरून. चला जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा ना, आपण एंट्रीला फ्रेम बघतोय. ही फ्रेम देखील खूप छान आहे बघा, आपण लास्ट टाईमसुद्धा बघितलेली. आणि थोडंसं मला युनिक नवीन काय वाटलं असेल ना मित्रांनो यावेळी, तर हे बघा, हे आहेत महाराज आहेत पिंडीवरती अभिषेक करताना आपल्या रक्ताचा, आणि मावळे आहेत आजूबाजूला, खूप छान वाटतंय बघा. वेडात मराठी वीर दौडरे सात, हे बघा असे 7 मावळे दाखवले आहेत आणि खूप सुंदर असे वाटते मला. आणि बघा ही एक फ्रेम आहे ना, मला लास्ट टाइम देखील खूप छान अशी आवडलेली. आणि हे बघा इकडे एक खूप छान अशी फ्रेम आहे, श्रीमंत योगी. आणि बघा यांच्याकडे ना अनेक असे ना बरेचसे फ्रेम्स आहेत मित्रांनो, पण काय आहे ना आपण सगळे काढू नाही शकत, कारण का हे बघा मस्त मस्त फ्रेम्स आहेत. हे बघा स्वामी समर्थांची सुद्धा आहे आणि असे ना मित्रांनो बरेचसे आहेत. बघा राधाकृष्णांची फ्रेमसुद्धा आहे आणि बघा इकडे स्वामींची फ्रेमसुद्धा आहे आणि बघा इतर हे महाराजांच्या फ्रेमसुद्धा आहे बघा. आणि इकडे जे आलेलं त्या नवीन मूर्ती आहे ना प्रभू श्रीरामांची आहे, बघा खूप छान आहे अशी आहे. हे बघा महाराजांचं कडा आहे आणि छत्र आहे बघा, खूप छान आहे. आणि हे आता सुद्धा नवीन आलं आहे भवानी तलवार, हे बघा हे सुद्धा नवीन आलं आहे गोष्टी. आणि आपण लास्ट टाइम बघितलेलं आहे. हे बघा जिरे टोप आहे, भवानी तलवार आणि वाघनख आहेत ह्याच्यात. हे बघा इथे सुद्धा सेम आहे, वाघनख आहेत हे बघा. आणि जिरे टोप आहे महाराजांचे.
आणि बघा, हे एक सुद्धा तुम्ही कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. छोटी मस्त अशी फ्रेम आहे. आणि एक दुसरं तर आहे ना बघा, झिरो रुपये ना आपण कोणालाही सहजपणे आपण गिफ्ट देऊ शकतो. बघा, हे एक मस्त आहे, हे पण तुम्ही गिफ्ट देऊ शकता कोणालाही, वाढदिवस असून दे, लग्नकार्य असून दे, या घरभरणी असेल ते आहे. आणि बघा, छोटी वाघनखं आहेत, हे सुद्धा आपण गिफ्ट देऊ शकतो कोणालाही सहज. हे बघा, असे बरेचसे त्यांच्याकडे पीसेस आहेत. ते बघा वाघनखांचे, तुम्ही खूप छान असे देऊ शकता. आणि बघा, ही एक मस्त अशी वाटते ना मूर्ती महाराजांची. आणि बाजूला श्रीकृष्णांची मूर्ती आहे आणि स्वामींचं आहे बघा. आणि इकडे सुद्धा छोटी स्वामींची आहे. आणि बघा, मस्त तुम्ही असं घरात त्यांना फ्रेम लावू शकता किंवा तुम्ही गिफ्ट देऊ शकता. आणि एक मस्त वाटते बघा स्वामी समर्थांची मूर्ती, बघा हे मस्त आहे. आणि बाजूला बाळूमामांचं मूर्ती आहे आणि ज्योतिबा आहे आणि पाठीमागे स्वामींची मूर्ती आहे बघा. स्वामींची आहे ना मित्रांनो, बऱ्याचशा व्हेरायटीमध्ये तुम्हाला मूर्ती भेटून जाणार. हे बघा, आणि काही बघा, हे बघा, हे बोललो तुम्हाला मी, पुस्तकं नवीन आल्यात यंदा, यावेळी पुस्तकं आले आहेत नवीन. हे बघा, काही हे बघा, हे बघा शिवचरित्र आहे, छत्रपती shivaji maharaj शिवचरित्र. हे बघा, एक मस्त आहे श्रीमंत योगी, हे बुकसुद्धा आलेलं आहे. हे बघा, आणि रणजित देसाई यांनी लिहिलेलं पुस्तक आहे, हा श्रीमंत योगी. हे बघा, आणि बरेचसे पुस्तक आहेत. छावा आहे, हे बघा, छावा देखील पुस्तक आहे. आता छावा पिक्चरमध्ये रिलीज झाला आपण बघितलं तर शिवाजी सावंत यांनी लिहिलेलं पुस्तक आहे छावा.
बाबा, मला बघायचं.
आणि बरेचसे आहेत बघा, हे सुद्धा तुम्ही घरात डिस्प्ले करू शकता, मस्त आहे. आणि वरती देखील मित्रांनो खूप सुंदर असे महाराजांची मूर्ती आहेत. तर मित्रांनो इकडे बघा ना, एक सुंदर अशी महाराजांची मूर्ती आहे.
आणि इथे देखील बघा, कोल्हापूरची लक्ष्मी आईचं देखील एक छान अशी फ्रेम आहे. आणि मासाहेबांची देखील एक खूप छान अशी मूर्ती आहे. आणि ही एक फ्रेम मित्रांनो ना, बऱ्याचशा वेळी तुम्हाला बोललो, खूप छान आहे बघा ना, आतमध्ये लाईट्स आहे आणि वाघनख आहेत इकडे. हे खूप छान अशी फ्रेम वाटते. आणि ही तरी बघा ना, हे एक मस्त असा नवीन वाटते मला ही बघा. आणि एक महाराजांची मस्त फ्रेम वाटते इथे. आणि इथे थोडं छोट्या छोट्या साईजमध्ये सुद्धा मूर्त्या आहेत महाराजांच्या, हे बघा. आणि इथे देखील आहे. आणि ना मित्रांनो, इकडे ना काही आता नवीन फ्रेम्स आलेत. आपण फ्रेम्स यावेळेस ना जास्त बघायला लागेल, सगळ्यांना लाईट्सवाले फ्रेम्स आहेत हे. हे बघा, इकडे देखील आहे. आणि हे एक देखील ना खूप सुंदर असे लाईट्सवाले फ्रेम आहे. हे बघा, ही एक खूप छान वाटते. आणि ही पण लाईट्सवालीच आहे, पण सध्या लाईट बंद आहे बघा, प्लग आहे इकडे बंद आहे. आणि इथे देखील आहे बघा, ह्याला पण लाईट्स आहे ना, हे आपण फ्रेम्सला हे बघा, हे याही देखील फ्रेम्सला आहे ना महाराजांच्या लाईट्स आहेत. आणि खूप सुंदररित्या हे दिसणारी पण फ्रेम. आणि बघा इथे ना यांचा प्लग दिलेला आहे लाईटचा. तर आणि ही आपण लास्ट टाइम महाराजांची मूर्ती कवर केलेली, खूप सुंदर वाटत होती. आणि हे एक बघा, हे एक खूप सुंदर वाटते मूर्ती महाराजांची, हा सॉरी फ्रेम आहे. आणि मला जी आवडलेली फ्रेम आहे ना मित्रांनो, ही आहे महाराजांची, खूप सुंदर आहे बघा. तुम्हाला प्रॉपर वरून दाखवतो. ही एक खूप छान अशी आहे. आणि बऱ्याचशा फ्रेम्स आल्यात. आणि इथे एक दाखवतोय बघा, हे बघा ना मित्रांनो, एक खूप सुंदर अशी फ्रेम आहे आईची, खूप छान वाटते. हे बघा भरीव आहे. आणि बाजूलाच धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचे फ्रेम दाखवले, जे आपण दृश्य बघितलेले पिक्चरमध्ये, मूवीमध्ये, तर त्या रीतीत आहे. महासाहेब आणि महाराज यांना सावरताना ती एक फ्रेम, त्या पण फ्रेमला लाईट आहे ना. तर मित्रांनो त्याही देखील फ्रेमला ना लाईट्स आहे बघा.
आणि लास्ट टाईम तुम्हाला बोललेलो एक मंदिराचा फील येतो, तर ही मूर्ती आपण बघितलेली. आणि इकडे देखील बघा, हे लास्ट टाईम आपण हे सगळं बघितलेलं होतं. हे बघा, या मूर्त्या आहेत आणखीन. आणि आहे ना इकडे बघा लहान मुलांचा गेम्स आहे खेळण्यासाठी. ही मोहीम वगैरे आहे, मावळे म्हणून आहे मोहीम, गेम्स आहेत छोटे छोटे लहान मुलांचे. आणि प्रसन्न जे बोलतो तो हे त्याला अफजाल्या पाहिजे. हे बघा, हे त्याला ते पाहिजे होतं म्हणत होता. आणि हे घरी जाऊन ठेवणार नाही बोलतो, हे त्याला मी तोडणार, मग उपयोग
नाही जोडणार आहे.
ते अफजाल्याला घरात नाही घ्यायचं आपल्या. हे बघा, आणि एक मस्त हे बुक आहे का, हे पेन आहे ना, सो ओपन करते. तर मित्रांनो बघा, बॉक्स ओपन केला आहे, हा पेन आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचा असेल ना मित्रांनो, तर तुम्ही देऊ शकता. खूप छान अशी पेन आहे बघा, हे खरं खूप छान वाटतं पेन हा. आणि इथून अजून काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, ते देखील तुम्ही गिफ्टमध्ये देऊ शकता. आणि लहान मुलांसाठी ना मित्रांनो एक कार्ड्स गेम आहे. जसे आपण लहानपणी WWEचे कार्ड आणि पोकेमॉनचे कार्ड्स खेळायचो ना, त्याच रीती आहे. लहान मुलांसाठी आहे बघा कार्ड्स गेम आहेत मावळ्यांचे. ही आता काळाची गरज आहे आपल्याला मित्रांनो. आपल्या घरात असे लहान मुलांना गेम दिले पाहिजे खेळायला आपण. आणि बघा हे बरेचसे गेम्स आहेत बघा, मोठे आहेत आणि आतमध्ये देखील खूप छान असे गेम्स आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आता इकडच्या काही मूर्त्या आहेत ना, तुम्हाला थोडं मी सिनेमॅटिक करून दाखवतो की प्रत्येक आपल्याला दाखवता येणार नाही. तर काही मूर्ती आहेत ना तुम्हाला मी थोडा सिनेमॅटिक करून दाखवतो एकदा. आणि जे मेन आपल्याला दाखवायचं आहे ना, आपण जेव्हा दिवाळीला वगैरे घरात डेकोरेशन करतो तेव्हा तुम्ही किंवा घरात असं डेकोरेशनसाठी किल्ला वगैरे काही तयार केलेला असेल तर तुम्हाला छोटे छोटे मावळे हवे असतील मित्रांनो, तर त्या छोटे छोटे मावळे तुम्हाला दाखवतो. आणि महाराजांच्या मूर्त्या देखील छोटे छोटे आहेत, यावेळेस नवीन आहे ते काहीतरी युनिक आहे, तर नक्की तुम्हाला मी दाखवतो एकदा. ते देखील खूप सुंदर. पण पहिले मी तुम्हाला काही सिनेमॅटिकमध्ये शॉर्ट दाखवतो महाराजांच्या मूर्त्या आणि गडकिल्ले आहेत. त्या गडकिल्ल्याची पण माहिती तुम्हाला पुन्हा परत एकदा देईल मी त्याच व्हिडिओमध्ये. तर तर मित्रांनो, आता ना तुम्हाला जे मी बोललेलो युनिक छोटे छोटे असे मावळे आहेत आणि महाराजांची मूर्ती आहे छोटे छोटेमध्ये, ते तुम्हाला मी ते दाखवतो. तुम्हाला शेवटसाठी ठेवलेलं मी ते. आणि खूप भन्नाट आपण सिनेमॅटिकमध्ये बघितले महाराजांच्या इतर राहिलेल्या मूर्त्या होत्या त्या. आणि तुम्हाला ते छोटे छोटे मावळे दाखवतो एकदा, खूप छान आहेत असे. तर हे बघा ना मित्रांनो, हेच मी बोलत होतो, छोटे छोटे मावळे आहेत. हे बघा, खूप छान आहे. तुम्ही ना आपल्या गाडीच्या डेस्कवर तुम्ही ठेवू शकता असे थोडी युनिकमध्ये असे 10 एक 5-6 पीस घेऊन असे मध्ये. हे बघा, खूप सुंदर आहे. हे बघा, मस्त असे ना बाजी प्रभू देशपांडे खूप सुंदर वाटतात. हे बघा, सेम साईजमध्ये. हे बघा, ही एक मस्त आहे बाजीप्रभू देशपांडेंची मूर्ती. आणि थोडं मला काही युनिक वाटलं असेल ना मित्रांनो, जिथे आपण मावळ्यांच्या जे छोट्या छोट्या प्रतिकृती बघतो, पण बघा ना, ही मस्त असा शत्रूच्या अंगावरती धावत जाताना की एक फील बघा, शत्रूंच्या अंगावर धावत जाताना खूप सुंदर वाटतंय बघा. आणि इथे जे काही कसे हे आहेत ना मित्रांनो, एक पायावर आहेत, आपण चिटकवू शकतो. हे बघा, काय आहे की ना, एक सिंगल पायावर म्हणून ना असे उभे नाही आहेत. हे बघा, खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला महाराजांच्या दाखवतो एक दोन मूर्त्या. हे बघा, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेले, इथे त्याची छोटी प्रतिकृती आहे बघा. आपण जे रोल परलच्या शॉपचे व्हिडिओ बनवले ना, छोटी त्याची प्रतिकृती आहे, खूप छान वाटते. आणि इकडे बघा, घोडेस्वार महाराजांची छोटी मूर्ती, तुम्ही गाडीच्या डेस्कवरती लावू शकता. हे बघा ना, आणखीन इकडे छोटे आहेत. हे बघा, खूप छान वाटतंय बघा. इथे इकडे पाटी आहे, हे बघा, सगळीकडेच आहेत. आणि तुम्हाला मी लास्ट टाइम पण बोललेलो, इकडे आल्यावरती असं जणू काही आपण स्वर्गात आलो आहे, तर महाराजांच्या मंदिरात आहे. समोरची जी फ्रेम पूर्ण वॉल आहे एक, बघा लास्ट टाइम सांगितलं, पूर्ण महाराजांची वॉल आहे मित्रांनो, पूर्ण वॉल आहे. तर तुम्ही नवीन घर घेतलं असेल, तुम्हाला काही युनिक पाहिजे तुमच्या घरात, ही वॉल तुम्ही पूर्ण डिझाईन करू शकता, खूप सुंदर वाटते. आणि तुमच्या घरात देखील तुम्ही बघा असे मावळे तुम्ही लावू शकता की गड चढताना, डोंगर चढताना. हे बघा, मस्त वाटते बघा. इथे देखील आहे, खूप सुंदर आहे. आणि मध्ये महाराजांची मूर्ती आहे. आणि खाली बघा मस्त असे वॉल आहे. आणि ह्या साईडला देखील आहे, तर तिकडून थोडासा अवघड आहे. हे बघा, आणि खाली काही तोफा आहे ते बघा. आणि ही एक खूप भन्नाट अशी तलवार आहे महाराजांची. हे बघा, खूप अशी युनिक वाटते, मस्त आहे. आणि इथे देखील बघा अशी, म्हणजे हे पण आहे ना, ह्यातलंच आहे असं, आपण तुम्ही घरात लावू शकता, मस्त, खूप सुंदर वाटते, खूप भन्नाट आहे असं ना. पूर्ण शॉप तुम्ही बघाल ना मित्रांनो, खूप भन्नाट आहे. प्रसन्न, तुला काय आवडलं इकडे? काय याला खेळणी आवडली. <laughs> त्या खेळणीला त्याला अफजला पाहिजे, त्याला मारायचं आहे ना. हे बघा ना मित्रांनो, इकडे किल्ल्यांची प्रतिकृतीसुद्धा आहे. लास्ट टाइम तुम्हाला दाखवलेली, खूप छान वाटतंय बघा.
तुम्ही घेऊन जाऊ शकता. खाली पण आहे ते बघा, आणि या साईडला सुद्धा आहे. हे बघा, आतमध्ये मस्त लाईट वगैरे आहे. आणि हे बघा, या साईडला देखील आहे. खूप छान वाटते असे. तुम्हाला थोडा इथून एका साईडने दाखवतो. हे बघा, खूप युनिक वाटते. हे बघा, आणि ही फ्रेम मला जास्त करून आवडलेली. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आतापुरतं एवढंच होतं मित्रांनो. खूप बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आता थोड्याफार नवीन बघायला भेटल्या, पण प्राईसचा थोडं मित्र तुम्हाला ना इकडे येऊनच एकदा व्हिजिट द्या, नक्की सांगतो मी. एकदा व्हिजिट द्या. खूप छान असा महाराजांच्या मूर्त्या आहेत इकडे. महाराजांच्या खूप आणि संभाजी महाराजांच्या आणि इतरही देवी देवतांच्या मूर्त्या आहेत मित्रांनो. तर नक्कीच एकदा इकडे व्हिजिट करा तुम्ही. मला आज इकडे येऊन पुन्हा एकदा येऊन ना मित्रांनो खूप छान वाटलं की बोलू शकत. आणि इकडे याला खरं तर आवडतं, जणू काय आपण महाराजांच्या मंदिरात, आम्ही प्रत्येक वेळी बोलतो की इकडे एक वेगळीच फील होते या मंदिर दुकानामध्ये. बघा, मंदिरात नाव येतो शॉपमध्ये मित्रांनो, शिवराय शॉपमध्ये. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा एकदा शॉपला. काय घ्यायचं नाही घ्यायचं तुम्ही नंतरला डिसाईड करा, ते तुमचं आहे. पण नक्कीच या, इकडे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ते भेटून जातील. जर तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल कोणाला, तर तुमच्या स्वतः घरात ठेवण्यासाठी वगैरे, तुम्ही नवीन एंटर करत असाल घराचा, तर नक्की जी तुम्हाला वॉल दाखवली ती वॉल देखील तुम्ही खूप छान अशा रित्या बनवू शकता. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो जे तुम्हाला मी नाही दाखवल्या, की तुम्ही इकडे स्वतः एकदा व्हिजिट करून नक्की त्या बघा, खूप छान वाटते. तर खरं सांगतो, आजची व्हिडिओ तुम्हाला पुन्हा एकदा कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जय शिवराय जय भवानी कमेंटमध्ये विसरू नका लिहायला. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत ना एक व्हिडिओ पोचवा, जेणेकरून तुम्हाला पॉसिबल नसेल इकडे येणं, तर तुमच्या मित्र परिवारांना पाठवा, फॅमिलीमध्ये पाठवा, की जेणेकरून हा शॉप सगळ्यांना माहिती पडावा आपल्या मुंबईमधलं. तर नक्कीच आता आपण भेटू मित्रांनो पुन्हा एकदा एका नवीन जागेवरती, नवीन ठिकाणी, एका नवीन शॉपमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.